ओडिशातील भुवनेश्वरमध्ये असणारी Kalinga Institute of Industrial Technology म्हणजेच KIIT university. या युनिव्हर्सिटीमध्ये जवळपास 40,000 विद्यार्थी शिक्षण घेतात. त्यात 65 देशांमधल्या 2,000 परदेशी विद्यार्थ्यांचाही समावेश आहे. परदेशातून KIIT युनिव्हर्सिटीत शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये भारताच्या शेजारील नेपाळमधून येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात आहे. नेपाळमधले जवळपास 500 विद्यार्थी इथे शिक्षण घेतात. पण रविवारी या युनिव्हर्सिटी कॅम्पसच्या हॉस्टेलमध्ये एका नेपाळी विद्यार्थिनीनं स्वतःचं जीवन संपवल्याची घटना समोर आली. या घटनेनंतर संतप्त नेपाळी विद्यार्थ्यांनी युनिव्हर्सिटीच्या इंटरनॅशनल रिलेशन ऑफिसनं या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याचे आरोप केले. या घटनेच्या विरोधामध्ये कॅम्पसमध्ये आंदोलनं झाली. KIITचा रस्ताही काही वेळ रोखण्यात आला. पण हा विरोध केल्यामुळं नेपाळी विद्यार्थ्यांना KIITमधून अनिश्चित काळासाठी काढून टाकण्यात आल्याचं बोललं जात आहे. बरेच विद्यार्थी सामान घेऊन बसमधून जात असल्याचे, रेल्वे स्टेशनवर उभे असल्याचे, कॅम्पसमध्ये जमिनीवरच झोपले असल्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. हे प्रकरण थेट नेपाळच्या पंतप्रधानांपर्यंत पोहोचल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं या प्रकरणाची सध्या देशभर चर्चा आहे. पण हे प्रकरण नक्की आहे काय? नेपाळी तरुणीच्या स्वतःला संपवण्यामागं KIIT university प्रशासनाला जबाबदार का धरलं जातंय? नेपाळी विद्यार्थ्यांकडून होणारे नक्की आरोप काय आणि युनिव्हर्सिटीनं त्यांना काढून टाकण्याचा निर्णय का घेतला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. KIITमध्ये बीटेकच्या तिसऱ्या वर्षात शिकणारी नेपाळची विद्यार्थिनी Prakriti Lamsal रविवारी कॉलेजच्या हॉस्टेल रूममध्येच तिचा मृतदेह आढळून आला. प्रकृतीने स्वतःला संपवलं होतं. त्यानंतर कॉलेज प्रशासनाकडून पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी तिचा मृतदेह ताब्यात घेतला. तिचे पालक येईपर्यंत तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. मात्र प्रकृतीने स्वतःला संपवण्यामागं नेमकं काय कारण असेल याबाबत कुठलीही माहिती समोर आली नव्हती. तिचे सोशल मीडिया अकाउंट्स तपासल्यावर पोलिसांच्या लक्षात आलं की प्रकृती तिच्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या advik srivastava याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये होती. पण ती या रिलेशनशिपमधून बाहेर पडल्यानंतर आद्विक तिला त्रास देत होता, तिला ब्लॅकमेल करत होता. याबाबत प्रकृतीने कॉलेज प्रशासनाकडे तक्रार केली होती. तसंच प्रकृतीच्या चुलत भावानंही भुवनेश्वरमधील इन्फोसिटी पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भामध्ये तक्रार केली होती. कॉलेजचे रजिस्ट्रार ज्ञानरंजन मोहंती यांनी देखील रिलेशनशिपच्या वादातूनच प्रकृतीनं स्वतःला संपवलं असल्याची शंका माध्यमांशी बोलताना व्यक्त केली होती. त्यामुळं प्रकृतीच्या मृत्यूच्या मागे कुठेतरी आद्विकचा हात असल्याची शंका पोलिसांना आली आणि त्या दृष्टीनं पुढचा तपास सुरू झाला. या घटनेनंतर एक कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल झालं. या रेकॉर्डिंगमध्ये एक मुलगा आणि मुलगी यांच्यात वाद सुरू असल्याचं दिसत होतं. त्यातला मुलगा मुलीला घाणेरड्या शिव्या देतोय. ती मुलगी कॉलवर मुलाची माफी मागते, रडते. हे सगळं या कॉल रेकॉर्डिंगवरून समजत होतं.
तसंच हे व्हायरल होणारं रेकॉर्डिंग प्रकृती आणि आद्विक या दोघांमधला असल्याचा दावा करण्यात आला. तसंच प्रकृतीने स्वतःला संपवलं नसून तिच्या हत्येची कॉन्स्पिरसी थिअरी सांगणारा व्हॉट्सअप मेसेजही सध्या व्हायरल होतोय. आधी या मुलीवर अत्याचार झाले आणि हे लपवण्यासाठी मॅनेजमेंटनं तिच्या रूममध्ये हा सगळा बनाव रचला. प्रकृतीने स्वतःला संपवलंय असं वाटावं म्हणून हे युनिव्हर्सिटी मॅनेजमेंटकडून करण्यात आलंय. काही विद्यार्थ्यांनी हा प्रकार घडताना बघितला आणि आंदोलन सुरू केलं. त्यामुळं विद्यार्थ्यांवरही हॉस्टेलमधून काढून टाकण्याची कारवाई केली जात असल्याचं या मेसेजमध्ये सांगितलंय. अर्थात या घटनेसंदर्भातला पोस्टमॉर्टम रिपोर्ट अजून तरी समोर आलेला नाही. तसंच पोलिसांनीही प्राथमिक तपासामध्ये प्रकृतीने स्वतःला संपवल्याचं सांगितलंय. त्यामुळं या व्हॉट्सअप मेसेजमध्ये किती तथ्य आहे याबाबत कोणतीही स्पष्टता आली नाहीये. पण सध्या तरी कॉलेजमधून मिळालेली माहिती, प्रकृतीच्या चुलत भावाने केलेली तक्रार यावरून प्रकृतीचा एक्स बॉयफ्रेंड आद्विकला ताब्यात घेऊन पोलिसांनी पुढची कारवाई सुरू केल्याचं सांगण्यात येतंय. आद्विकला ताब्यात घेऊन आम्ही याबाबत त्याची चौकशी करत आहोत. तसंच अधिक तपासासाठी प्रकृतीचा मोबाईल, लॅपटॉप आणि सगळे गॅजेट्स ताब्यात घेण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. याबाबत प्रकृतीचे वडील सुनील लमसल यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की आम्ही आमच्या मुलीला या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी पाठवलं होतं. आम्हाला इथल्या सरकार आणि प्रशासनावर विश्वास आहे, पण माझ्या मुलीला ब्लॅकमेल केलं गेलं, तिला त्रास देण्यात आला आणि त्यातून तिने हे पाऊल उचललं. आमच्या मुलीसोबत जे झालं ते इतर परदेशी मुलींसोबत होऊ नये अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. तसंच कॉलेजला परदेशी विद्यार्थ्यांची गरज असते तेव्हा ते आमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्या म्हणतात, तर कॉलेजने विद्यार्थ्यांची तशी काळजी देखील घेतली पाहिजे असं म्हणत प्रकृतीच्या वडिलांनी KIITच्या प्रशासनावर ताशेरे ओढले. प्रकृतीनं जेव्हा कॉलेज प्रशासनाकडे तक्रार केली तेव्हाच कॉलेजने याची दखल घेऊन आद्विकवर कारवाई केली असती तर ही दुर्दैवी घटना घडलीच नसती असंच आता बोललं जातंय. आता एकीकडं प्रकृतीचा मृत्यू नेमका कसा झाला, तिने स्वतःला संपवलं की यामागे वेगळं काही कारण आहे याचा पोलीस शोध घेत आहेत. मात्र दुसरीकडं या घटनेतून एक नवीनच मुद्दा समोर आलाय. आद्विक हा सतत प्रकृतीला त्रास देत होता आणि त्याविषयी तक्रार करूनही कॉलेज प्रशासनानं या तक्रारीची दखल घेतली नाही. यामुळं प्रकृतीवर स्वतःचा जीव घेण्याची वेळ आली असल्याची भावना KIIT मध्ये शिकणाऱ्या नेपाळच्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली आहे. या विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड राग आणि नाराजी सध्या बघायला मिळते. ही घटना उघडकीस आल्यानंतर त्यांनी कॉलेज प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलन केलं. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. सोमवारी या आंदोलनकर्त्या नेपाळी विद्यार्थ्यांना हॉस्टेलमधून बाहेर काढण्यात आलं. स्टाफनं जबरदस्ती नेपाळी विद्यार्थ्यांना हॉस्टेलमधून बाहेर काढलं. दोन बसमध्ये भरून त्यांना कटक आणि भुवनेश्वर रेल्वे स्टेशनवर सोडण्यात आलं. अनेक विद्यार्थ्यांनी असा दावा केलाय की त्यांना पुरी पाटणा ट्रेनमध्ये रिझर्वेशन शिवाय चढवण्यात आलं. कॉलेज प्रशासनानं हे प्रकरण दाबण्यासाठी नेपाळच्या विद्यार्थ्यांना अनिश्चित काळासाठी हॉस्टेलमधून बाहेर काढलंय. इथं शिकणाऱ्या विविध राज्यातील विद्यार्थ्यांनी आरोप केलाय की त्यांना हॉस्टेलमधून बाहेर पडू देत नाहीयेत.
नेपाळचे विद्यार्थी आणि KIITच्या सुरक्षा रक्षकांमधील हाणामारीचे व्हिडिओ, KIITचे काही स्टाफ मेंबर विद्यार्थ्यांना धमकावण्याचे अनेक व्हिडिओही व्हायरल झाले आहेत. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन नेपाळचे पंतप्रधान KP Sharma Oli यांनीही यात लक्ष घातलंय. भारतात शिकणाऱ्या नेपाळच्या विद्यार्थ्यांना कसलाही त्रास होणार नाही किंवा होत असेल तर त्यातून त्या विद्यार्थ्यांची सुटका व्हावी अशी त्यांची भूमिका आहे. आम्ही नेपाळी विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी नवी दिल्ली दूतावासातून 2 अधिकारी पाठवले आहेत. आमच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार हॉस्टेलमध्ये राहण्याचा किंवा घरी परतण्याचा पर्याय उपलब्ध आहे याची खात्री आम्ही करत आहोत, असं त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. पण यानंतर आता KIITने त्यांची भूमिका बदलल्याचं बोललं जातंय. KIITने मंगळवारी एक फॉलोअप नोटीस काढली. या नोटीसमध्ये विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये परत येण्यास विनंती करण्यात आली आहे. तसंच या प्रकरणात विद्यार्थ्यांना बाहेर काढणाऱ्या हॉस्टेलच्या 2 कर्मचारी आणि इंटरनॅशनल ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका अधिकाऱ्याला या प्रकरणाची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत निलंबित करण्याचा निर्णय KIIT कडून घेण्यात आला आहे. भारतीय दूतावासानंही नेपाळच्या विद्यार्थ्यांना सुरक्षा देण्याचं आणि त्यांच्या रक्षणाचं आश्वासन दिलं आहे. KP Sharma Oli यांच्या हस्तक्षेपानंतर KIITच नाही तर पोलीस प्रशासन आणि ओडिशा सरकार देखील या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घालताना दिसतंय. या प्रकरणामध्ये आणखी 2 सिक्युरिटी गार्ड रमाकांत नायक आणि जोगेंद्र बेहरा यांनाही आता ताब्यात घेण्यात आलं आहे. तसंच ओडिशा सरकारने एक हाय लेव्हल फाइंडिंग समितीची स्थापना केली आहे. या समितीमध्ये गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव, महिला बालकल्याण विभागाचे सचिव आणि उच्च शिक्षण विभागाच्या सचिवांचा समावेश आहे. ही समिती प्रकृतीचा मृत्यू आणि त्यानंतर आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत झालेलं गैरवर्तन याबाबत तपास करणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं प्रकृतीच्या मृत्यूचं कारण अजून समोर आलं नसलं तरी त्याला ओडिशातलं KIIT university प्रशासन जबाबदार असल्याचे आरोप होत असल्यानं या प्रकरणाला आता एक वेगळंच वळण लागल्याचं बघायला मिळतंय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? नेपाळी विद्यार्थिनी प्रकृतीच्या मृत्यूचं खरं कारण काय असावं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.